नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर समाधान मदने आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत लिंबू लागवड तंत्रज्ञान याविषयी संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. 5 ते 7 लाख रुपये उत्पादन आपण एकरी कसं काढू शकतो, यासाठी आपल्याला काय करावं लागेल याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. या लिंबू लागवडीसाठी आपल्याला जमीन कशी निवडावी लागेल, सुधारित जाती कोणत्या आहेत, लिंबू पिकासाठी खत व्यवस्थापन काय करायला लागेल, पाणी व्यवस्थापन कशा प्रकारे करावे लागेल, बहार व्यवस्थापन, तण व्यवस्थापन, कीड व रोग नियंत्रण आणि उत्पादन याविषयी सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या लिंबू पिकासाठी मध्यम काळी हलकी मुरमाड, पाण्याचा उत्तम निचरा होणारी, 6.5 ते 8 pH म्हणजे सामू असणारी, चुनखडी विरहित, क्षारांचे प्रमाण 0.50 डेसी मीटरपेक्षा कमी व उपलब्ध चुन्याचे प्रमाण 10% पेक्षा कमी असलेली जमीन लिंबू पिकास लागवडीसाठी अत्यंत योग्य आहे. लिंबू पिकाची सुधारित जात साई सरबती, एकरी 18 ते 19 टन प्रतिवर्ष उत्पन्न या साई सरबती या व्हरायटीचं आपल्याला मिळतं. 45 ते 50 ग्रॅम फळाचे वजन असतं. या फळाचा आकार हा अंडाकृती असतो. एकसारखी आकाराची आणि फळे पातळ सालीची असतात. कँकर आणि ट्रिस्टेझासाठी सहनशील आहे. 2 नंबर व्हरायटी आहे फुले शरबती. लवकर बहार येतो या व्हरायटीचा. तिसऱ्या वर्षापासूनच आपण बहार घेऊ शकतो. एकरी 18 ते 20 टन प्रतिवर्ष उत्पन्न आपण घेऊ शकतो. जोमदार झाडांची वाढ व रोग किडीस जादा सहनशील. राज्यात काही भागात चक्रधर, बालाजी, PKM 1, Malhar या जातींचाही लागवड आपल्याला केलेली आढळते. लिंबू पिकाची लागवड करण्यासाठी आपल्याला अंतर किती ठेवायला पाहिजे? आपण 6 ते 6 मीटर अंतरावर लिंबू पिकाची लागवड केली पाहिजे. यासाठी खड्ड्याचे आकारमान 1 बाय 1 बाय 1 मीटर अंतर घ्यायचं आहे. लिंबू पिकाची 277 झाडे प्रति हेक्टरी लागवड करता येतील. 6 बाय 6 मीटर अंतर जर घेतलं तर हेक्टरी 277 झाडे बसतील आणि एकरी 110 झाडं आपल्याला एकरी लागवड करता येतील. जर आपण 6 बाय 6 मीटरपेक्षा अंतर कमी घेतलं तर झाडं जास्त बसू शकतात, परंतु शास्त्रीयदृष्ट्या जर पाहिलं तर 6 बाय 6 मीटर हे अत्यंत योग्य अंतर लागवडीसाठी मानलं जातं. त्यामुळं या 6 बाय 6 मीटर अंतराने लागवड केल्यास चांगल्या प्रकारे उत्पादन आपल्याला घेता येतं.
लिंबू पिकामध्ये आपल्याला जर अपेक्षित उत्पन्न मिळवायचं असेल तर खत व्यवस्थापन खूप महत्त्वाची बाब आहे. झाडाचं वय 1 वर्ष म्हणजेच आपण लागवडीपासून 1 वर्ष होईपर्यंत यासाठी काय काय खतं देऊ शकतो, काय नियोजन केलं पाहिजे, कोणती खतं दिली पाहिजे याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. लागवडीच्या वेळी शेणखत 10 kilo, single super phosphate 2 kilo, निंबोळी पेंड 1 किलो, ट्रायकोडर्मा 25 ग्रॅम सप्टेंबर महिन्यात, 50 ग्रॅम नत्र जानेवारी महिन्यात, 50 ग्रॅम नत्र हे प्रति झाडासाठी सांगितलेलं आहे. झाडाचं वय ज्यावेळेस 2 वर्ष असतं म्हणजेच 1 वर्ष कंप्लीट होऊन दुसरं वर्ष सुरू होतं त्यावेळेस शेणखत 15 किलो, नत्र 100 ग्रॅम, निंबोळी पेंड 2 किलो, सप्टेंबर महिन्यात 75 ग्रॅम नत्र आणि जानेवारी महिन्यात 75 ग्रॅम नत्र आपल्याला द्यायला लागतं. झाडाचे वय वर्ष 3 म्हणजे 2 वर्ष कंप्लीट होऊन तिसरं वर्ष लागल्यानंतर आपण आपल्याला झाडाला प्रति झाडाला शेणखत 15 किलो, सुफला 15 15 15 1 किलो, निंबोळी पेंड 2 किलो, सप्टेंबर महिन्यात 100 ग्रॅम नत्र, जानेवारी महिन्यात 100 ग्रॅम नत्र आपल्याला द्यावं लागतं. झाडाचं वय ज्यावेळेस 3 वर्ष पूर्ण होऊन चौथं वर्ष सुरू होतं त्यावेळेस एका झाडाला 15 किलो शेणखत, सुफला 15 15 15 2 kilo, muriate of potash 500 gram, निंबोळी पेंड 15 किलो, सप्टेंबर महिन्यात 150 ग्रॅम नत्र, जानेवारी महिन्यात 150 ग्रॅम नत्र आपल्याला दिलं पाहिजे झाडाला. खत व्यवस्थापनमध्ये लिंबू पिकाच्या भरघोस वाढीसाठी 19-19-19 हे वॉटर सोल्युबल फर्टिलायझर म्हणजेच विद्राव्य खत आपण फवारणी करू शकतो झाडावरती. 60 ग्रॅम 19-19-19 अधिक त्याच्यामध्ये मायक्रोला 30 मिली आपण मिक्स करू शकतो. आणि कीड रोगाचा प्रादुर्भाव असेल तर त्यामध्ये M45 30 ग्राम अधिक प्रोफेनोफॉस 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये आपण टाकून याची 2 ते 3 महिन्याला फवारणी घेऊ शकतो. ही फवारणी आपण 3 वर्षाच्या झाडं होईपर्यंत घेऊ शकतो. नंतर आपल्याला जर फुले लागत असतील, फुले कमी लागत असतील तर त्यावेळेस आपण 0 19 19च्या जागी 0 52 34 60 ते 75 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मायक्रोला 30 मिली मिक्स केलं तरी चालेल. आणि कीड आणि रोगाचा जर प्रादुर्भाव असेल तर M45 किंवा 22 3 30 ग्राम अधिक प्रोफेक्स सुपर, प्रोफेनोफॉस, क्विनॉलफॉस ही औषधं 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण फवारणी करू शकतो. चौथ्या वर्षानंतर वरील खतांशिवाय सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता आढळल्यास 0.5% मॅग्नेशियम सल्फेट, 0.5% मॅग्नीज सल्फेट आणि 0.5% फेरस सल्फेट व कॉपर सल्फेट या सूक्ष्म अन्नद्रव्यांची एकत्रित फवारणी आपल्याला करावी लागते. 4 वर्षानंतर झाडांना दुहेरी अळी म्हणजेच डबल रिंग पद्धतीने जमिनीच्या मगदुराप्रमाणे उन्हाळ्यात 7 ते 8 दिवसांनी तर हिवाळ्यात 10 ते 15 दिवसांनी पाणी द्यावं लागतं.
सुरुवातीच्या 4 ते 5 वर्षापर्यंत पट्टा पद्धतीने मूग, चवळी, भुईमूग, उडीद, श्रावण घेवडा, कांदा, लसूण, कोबी, हरभरा, मेथी 2 ओळीतील मोकळ्या जागेत आपण आंतरपीक म्हणून घेऊ शकतो. यामुळं आपल्याला अधिकचा फायदासुद्धा मिळतो. बहार व्यवस्थापन खूप महत्त्वाची बाब या लिंबू पिकामध्ये आहे. झाडांना पाण्याचा ताण देऊन विश्रांती देणे म्हणजे बहार धरणे. कागदी लिंबाच्या झाडास बारामाही ओलीत लागत असल्याने वर्षातून 3 वेळा म्हणजेच जून जुलैमध्ये मृगबहार, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये हस्तबहार आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये आंबेबहार अनियंत्रितपणे फुलारा येतो. कागदी लिंबात विशिष्ट बहर धरणे शक्य असले तरी आर्थिकदृष्ट्या ते फायदेशीर ठरत नाही, म्हणून तिन्ही बहारांपासून फळांचे उत्पादन घ्यावे. तथापि मार्च, एप्रिल व मे महिन्यात लिंबांना मागणी जास्त असते, म्हणून हस्तबहाराचे नियोजन करावे. त्यासाठी उन्हाळ्यात पाण्याची उत्तम सोय असावी लागते. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये फुलोऱ्याचे प्रमाण फक्त 10 ते 15% असते. लिंबू हस्तबहारातील जास्त उत्पादनासाठी जून महिन्यात 10 ppm gibberellic acid, सप्टेंबरमध्ये 1000 ppm Cycocel संजीवकाची व ऑक्टोबर महिन्यात 1% पोटॅशियम नायट्रेट द्रावणाची फवारणी करावी. सायकोसिलसारख्या वाढ विरोधक संजीवकामुळे अतिरिक्त शाकीय वाढ, शेंडावाढ मंदावते व रोगप्रतिकारशक्ती सुधारते. फळांची गळ थांबवण्यासाठी व उत्पादनात 50% वाढ होण्यासाठी NAA म्हणजेच नॅप्थॅलिक ॲसिडिक ॲसिड म्हणजेच आपल्याला बाजारामध्ये प्लॅनोफिक्स या नावाने या वृद्धी नियंत्रकाची, प्लांट ग्रोथ रेग्युलेटरची फवारणी करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. प्लॅनोफिक्स 3 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण फवारणी करू शकतो. पहिली फवारणी झाडे फुलावर असताना, दुसरी फळधारणेनंतर 1 महिन्याने आणि तिसरी फळे काढण्या अगोदर 1 महिना याची प्लॅनोफिक्सची आपण फवारणी केल्यानंतर उत्पादनामध्ये 50% वाढ दिसून आलेली आहे. लिंबू पिकामध्ये तण व्यवस्थापन याविषयी सुद्धा आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. ग्लायफोसेट म्हणजेच ग्लायसेल 100 ते 120 मिली अधिक 100 ते 120 ग्रॅम युरिया 10 लिटर पाण्यात मिसळून तणांचा प्रादुर्भाव दिसून आल्यावर फवारणी करावी. त्यानंतरच्या 2 फवारणी तणांची पुनरुगवण 30% आढळून आल्यानंतर कराव्यात. लिंबू पिकामध्ये कीड व रोग नियंत्रण खूप महत्त्वाची बाब आहे. पाने पोकरणारी अळी जर आढळून आली तर त्यासाठी क्विनॉलफॉस 25% EC 20 milli 10 litre पाण्यामध्ये घेऊन मिसळून फवारणी करावी किंवा प्रोफेनोफॉस आहे, क्लोरोपायरिफॉस आहे, हे सुद्धा घेतलं तरी चालेल. जास्त अळीचा अटॅक असेल तर आपण प्रोक्लेम म्हणजेच इमामेक्टिन बेन्झोएट हा जो कंटेंट आहे ते सुद्धा घेऊन 5 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी केली तरी चालेल. मावा किडीच्या नियंत्रणासाठी डायमिथोएट म्हणजेच रोगर 20 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन मिसळून फवारणी करावी लागते. 2 नंबर आपण इमिडाक्लोप्रिड म्हणजेच कॉन्फिडॉर किंवा सुपर कॉन्फिडॉर आपण घेऊन फवारणी करू शकतो. इमिडाक्लोप्रिड 17.8% जर घेतलं, SLवालं घेतलं तर 4 मिली प्रति 10 लिटर पाण्यातून आपल्याला फवारणी करावी लागते आणि चांगला रिझल्टसुद्धा मिळतो. 3 नंबरची महत्त्वाची कीड आहे कोळी. पाण्यात मिसळणारी गंधक म्हणजेच सल्फर 30 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून आपल्याला फवारणी केल्यानंतर कोळी नियंत्रण करता येते. 4 नंबरचा महत्त्वाचा कीड आणि रोग आहे कँकर. रोगग्रस्त फांद्यांची छाटणी करावी लागते. पावसाळ्यातील महिन्यात स्ट्रेप्टोसायक्लिन 1 ग्रॅम अधिक कॉपर ऑक्सिक्लोराईड 30 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून 3 ते 4 फवारण्या कराव्यात किंवा जून महिन्यातील छाटणीनंतर कॉपर ऑक्सिक्लोराईड 25 ते 30 ग्रॅम 10 लिटर पाणी एक फवारणी नंतर निंबोळी अर्कच्या 2 फवारण्या 500 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यासाठी कराव्यात. पाचवा महत्त्वाचा रोग आहे पानांवरील ठिपके. कॉपर ऑक्सिक्लोराईड 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन मिसळून वर्षातून 3 ते 4 फवारण्या आपल्याला कराव्या लागतात. लिंबू पिकाचं उत्पादन आपल्याला 3 वर्षाच्या नंतर घेता येतं. 3 वर्षावरील झाडाला 15 ते 2000 फळे प्रति झाड प्रति वर्ष निघतात. प्रति एकरी लिंबू पिकाची 6 बाय 6 मीटर अंतरावर 110 झाडे बसतात. 110 गुणिले 2000, 2,20,000 फळे प्रति एकरी प्रति वर्ष मिळतात. सर्वसाधारणपणे प्रति लिंबू 2.5 रुपयाचा दर धरला, दर मिळाला म्हणजेच सीझन पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये आपल्याला 1 रुपयाचा जरी दर मिळाला आणि उन्हाळ्यामध्ये 5 रुपयाचा जर दर मिळाला तर आपण हे ॲव्हरेज केलेलं आहे, 2.5 रुपये आपण पकडलेलं आहे. वर्षाकाठी आपल्याला 2.5 रुपये ॲव्हरेज जर मिळाले तर लिंबू पिकापासून वर्षाकाठी एकरी 5.5 लाख रुपये इतके उत्पन्न आपल्याला 3 वर्षाच्या नंतरच्या झाडाला मिळते. लिंबू पिकापासून 5 वर्षावरील झाडाला 2,500 ते 3,000 फळे प्रति झाड प्रति वर्ष निघतात. प्रति एकरी लिंबू पिकाची 6 बाय 6 मीटर अंतरावर 110 झाडे बसतात. 110 गुणिले 3000, 3,30,000 फळे प्रति एकरी प्रति वर्ष आपल्याला मिळतात. सर्वसाधारणपणे प्रति लिंबू 2.5 रुपये दर पकडला मिळाला. सर्वसाधारणपणे 2.5 रुपये दर आपण पकडलेला आहे. लिंबू पिकापासून वर्षाकाठी 8,25,000 रुपये इतके आपल्याला उत्पन्न मिळणार आहे. त्यातला तुमचा खर्च वगैरे 1 लाख 2 लाख जरी गेला तरी आपल्याला 6 ते 7 लाख रुपये उत्पन्न आपल्याला लिंबू पिकापासून एकरी मिळणार आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये लिंबू पिकाची सविस्तर माहिती घेतलेली आहे. आपण आतापर्यंत माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून यापुढील माझे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोचत राहतील. धन्यवाद.